सन्मानाचा मार्ग स्त्रियांना दाविला, सन्मानाचा मार्ग स्त्रियांना दाविला, त्यागाचा दीप तू अखंड लाविला. क्रांती ज्योती सावित्री तुला वंदितो आम्ही, माय माऊली आम्हा दिनांची सावली. सोसले सोसावे किती तू अपमान, सोसले सोसावे किती तू अपमान, तरीही राखला तू मानवाचा मान. ओळ का? सोसले सोसावे किती तू अपमान, तरीही राखला तू मानवाचा मान. मुलींच्या पंखांना दिले तू बळ, मुलींच्या पंखांना दिले तू बळ, तुझ्याच कष्टाचे हे अमृताचे फळ. क्रांती ज्योती सावित्री तुला वंदितो आम्ही, माय माऊली आम्हा दिनांची सावली. शेवटच्या कडव्याकडे जातो कडू सर, ऐका. तूच आमची शक्ती, तूच आमची प्रेरणा, तूच आमची शक्ती, तूच आमची प्रेरणा, तुझ्याच चरणी ही अर्पण ही आमची वंदना. पुन्हा म्हणतो, तूच आमची शक्ती, तूच आमची प्रेरणा, तुझ्याच चरणी अर्पण ही आमची वंदना. ज्ञानगंगा घरोघरी सदैव तू वहावी, ज्ञानगंगा घरोघरी सदैव तू वहावी, सावित्री तुझी स्मृती हृदयात राहावी. क्रांती ज्योती सावित्री तुला वंदितो आम्ही, माय माऊली आम्हा दिनांची सावली, माय माऊली आम्हा दिनांची सावली. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले की.